महायुतीचे छत्रपती संभाजीनगर लोकसभा 19 मतदारसंघाचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार संदिपान भुमरे यांच्या प्रचारार्थ सोमवार रोजी पश्चिम विधानसभा मतदारसंघातील पडेगाव येथे नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रचारसभेला बघायला मिळाला.
काय एकच काम केलं, तुम्हाला सांगतो, घराच्या बाहेर नाही पडली. हो, आपण सगळे घराच्या बाहेर होतो शिरसाट साहेब. कोरोनाच्या काळात आपण मदत करण्याचा प्रयत्न केला, लस असन, अन्नधान्य असन, बेड असन, दवाखाना असन, सगळं आपण प्रयत्न केला, मात्र हे कधी घराच्या बाहेर आले नाही. म्हणून मला सांगायचं की अशा लोकांपासून सावध राहा. आज जरी मोदी साहेबाला उद्धव साहेब नाव ठेवत असन, पण त्यांचे भाषणे गेल्या वेळचे पहा. गेल्या वेळचे जर भाषणं दाखवले शिरसाट साहेब तर आपल्या लक्षात येईल हा माणसं किती म्हणजे किती बदलतात. मी सांगितलं सरडा इतका बदलत नाही रंग, तितके हे बदलते काय? सरडा रंग बदलीत नाही तितके हे रंग बदलीते. मग मला सांगायचं वेळ फार कमी आहे, 5च दिवस आपल्याकडे राहिले आणि आपल्याला तुम्हीच उमेदवार म्हणून आपल्याला प्रचार करायचा. अरे तुम्हाला इतका साधा भोळा गरीब खासदार भेटणार नाही. आता मला म्हणतातच ना असं कसं. अरे जिथं बैस मी म्हणलं जिथं बैस म्हणलं तिथं बैस. अरे मला कोणी हाताला धरून बाजूला घेतं, काम सांगतंय. म्हणून मला सांगायचं की आपल्याकडे व्हिजन आहे. दिल्लीत गेल्याच्या नंतर शहरासाठी काय करायचं, ग्रामीण भागासाठी काय करायचं, अरे सगळे अनुभव मला आहे. अरे मी कारखान्याचा स्लिप बॉय होतो, मी कारखान्यात चपराशी होतो, त्या कारखान्याचा मी चेअरमन झालो. काय इतकं साधं नाही आहे काय? अरे आम्ही 35-35 वर्ष झेंडे लावले शिरसाटना आम्ही, उगाच आम्ही मंत्री आमदार नाही झालो. आणि आता आम्हाला गद्दार म्हणतात. आम्ही झेंडे लावले तेव्हा पक्ष वाढला. सगळ्यांनी म्हणजे मी आणि शिरसाटने आपण सगळ्यांनी मेहनत घेतली म्हणून पक्ष वाढला. आणि आज आम्हाला कोणी येऊन गद्दार म्हणतं, उद्या ती बाई येणार आहे, ती बाई पहिली तुम्हाला मला गद्दार म्हणणार आहे. <laughs> आज आदित्य ठाकरे गल्ले बोरगावला होता, मी सुद्धा दुपारी तिथं होतो. मला सांगा, आदित्य ठाकरेला गल्ली बोळीत सभा घ्यायला बोलावली. कुठं? गल्ली बोळीत. आम्ही होतो त्यावेळेस सांस्कृतिक मंडळाशिवाय सभा घेत नव्हती. आता कुठेतरी कॉर्नर मिटिंग घेऊन राहिली, म्हणजे गल्ले बोरगावला कुठं? हो, अशा ठिकाणी सभा घेऊन राहिले की त्यांना कुठं कोणी रिस्पॉन्स द्यायना म्हणून ते सभा गल्ली बोळीत घेऊन राहिले. बोलण्यासारखं खूप आहे, टाईम संपला आहे आणि उगा विनाकारण आपल्याला गुन्हा दाखल होईल. शिरसाट साहेब काही न करता काही केलं ना तर किती होऊन द्या, काय त्याला काय आपण घाबरत नाही. म्हणून मला सांगायचं की 13 तारखेला मतदान आहे. मतदान जरी आपले पण मतदान हे मतपेटीपर्यंत गेलं पाहिजे. जोपर्यंत आपण मतदान टक्केवारी आपली वाढत नाही तोपर्यंत मताधिक्य वाढत नाही. काय हे काम आपल्याला कार्यकर्त्याला करायचं आहे. मला खात्री की आपली टक्केवारी आपल्या जिल्ह्यात जास्तीत जास्त वाढल्याशिवाय राहणार नाही. आपली लढत साहेब, आपली लढत ज्यांना 20 वर्ष सत्ता भोगली त्याच्याशी नाही. आता 20 वर्ष या जिल्ह्याची वाट लावली आणि आता तो आणखीन म्हणतो मला 5 वर्ष द्या, त्याच्यानंतर मी उभा राहणार नाही. म्हणजे पहिले 20 वर्ष खाल्ले तो अजून 5 वर्ष खायतो आमचे काय, म्हणजे 25 वर्ष. म्हणून मला सांगायचं की अशा माणसापासून आपण सावध राहिलं पाहिजे. अहो, ज्या माणसाने शिरसाट साहेबांनी या पश्चिम मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलाचं काम केलं. साहेब, दिल्लीत अनेक योजना आहे, पण त्या योजना तर समजल्या पाहिजे. ज्या माणसाला काही योजना समजत नाही, त्याला व्हिजन नाही, त्याला काय आपण मतदान करणार? म्हणून मला सांगायची आपली लढत ही आपली लढत इम्तियाज जलील सोबत याच्यासोबत नाही काय. म्हणून आपल्याला एक विनंती आहे की गेल्या वेळेस धोका झाला, यावेळेस धोका होऊ नये. आपली परिस्थिती जरी चांगली असेल पण जोपर्यंत मतदान मतपेटीत जात नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही, एवढी विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.